हे गाई, हे बा रागिणीचे भावंड किती बघा. राघू हाय करता कुत्रांना. हाड नाही, हाय हाय कळत का? हाय मला कळत, ते तुझे भाऊ आहे असं.
माझे नाही, तुझे भाऊ.
तुझे नाही का?
<laughs>
तुझा नाही का भाऊ ते कुत्र?
नाही.
आता लय भेटतील बरं का कुठं.
कुठं आणि
मला काय माहित.
तुला घ्यायची ना
राघू, तुझं नाव काय आहे ग पूर्ण?
रागिनी
हा
बाबा थोडा.
हा थोरात. नीट सांग, नीट पहिल्यापासून. तसं नाही, असं रागिनी राकेश थोरात.
माझं नाव नाही घ्यायचं.
ते नाव नाही घ्यायचं.
नाही.
जाऊ द्या. रागिनी बाबा
थोडा.
थोरात. पण आम्ही कोतवाले, तुम्ही थोरात आहे.
वैसे संडे
आम्ही कोतवाले, तुम्ही थोरात आहे.
संडेची वैसी
कोतवाल बोल. ऐक ना, असं म्हणायचं रागिनी बाबा कोतवाल.
वैसी.
ऐकते का? जय तुला आईस्क्रीमच नाही, आईस्क्रीमच नाही.
काय काय?
ऐक ना, हे बाय, असं म्हणायचं रागिनी बाबा
हम्म. रागिनी बाबा थोडा.
थोरात नाही, कोतवाल. कोताल नाही म्हण, को म्हण ना, को त वा ल कोतवाल. हा बरोबर. पोरगी शिकली, प्रगती झाली, बरोबर ना? होय चिमणे, अय चिमणे. ही आमची रागिनी
काय? चल चल.
आगावे. मी नाही आगाव, ही रागिणीचा आगावे. कोण आगावे सांगा बर का मला कमेंट करून.
सांग, मी तुझं नाव सांग. मला म्हणते ना, मी तुझं नाव सांग.
गाणे चालू आहे पोरीचे. रागू परत एकदा म्हण ना तसं गाणं,
कोणतं?
ते नाही का अशी राम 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 मामा करून.
एकदा मामा.
मला
जीभ लय छोटी आहे का तुझी?
हा
होय, अजून मोठी.
मोठी माझी जीभ, तुझी छोटी आहे.
छोटी आहे
अबे.
माझी बघ.
हाय.
तशी नाही, अशी. तुझ्यापेक्षा माझी चांगली. येडी. तुला काय आवडतं ग खायला?
केले.
आ?
केले.
काही नाही.
केले.
केळे.
हा.
ऐक ना मग, तुला केळ का बरं आवडतात?
हा. छान लागतं.
छान लागतात.
हा.
बाबो,
अगं.
खरंच आवडतं का?
हा.
मला तर वाटतंय ना आवडत.
आवडतंय.
आवडत का? हसू नको.
माझी दीदी. अय माझी दीदी.
रागिने.
माझी दीदी. अय माझी.
बरं, आजच माझी तुझी. रागिनी, तुला एक दोन येत्या का?
हा.
बोल बर.
एक, दोन,
हा,
चार,
अजून?
पन्नास,
अजून?
एकतीस,
अजून?
पन्नास,
अजून?
अकरा,
अजून?
नव्वद,
अजून?
बारा, एकवीस,
अजून? अजून?
तेवीस,
म्हण एक, दोन, तीन, चार, पाच,
एक, दोन, तीन, चार, पाच,
सहा, सात, आठ, नऊ, शंभर.
सहा, सात, आठ, नऊ,
म्हण ना शंभर.
शंभर.
<laughs> शंभर येत्या का दहा येत्या ग?
अगं एकवीस, तेवीस, शंभर.
हो का? बरं मग bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.